Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मला मोकळं करा, राज्याच्या मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची फडणवीसांची इच्छा. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर त्यात महाराष्ट्रामध्ये भाजपसह महायुतीला मोठा फटका बसला. या निकालाची जबाबदारी स्वीकारून आपल्याला राज्यातील मंत्रिमंडळातून मोकळे करावे, अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. मंगळवारी 4 जूनला निकाल लागल्यानंतर बुधवारी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपा कोर कमिटीची बैठक झाली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत फडणवीसांनी आपली ही इच्छा पत्रकारांसमोर बोलून दाखवली. फडणवीसांच्या या वक्तव्यामुळे खळबळ उडाली असून ते केंद्रात जाणार का की त्यांच्यावर आणखी कोणती जबाबदारी टाकण्यात येणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. फडणवीस म्हणाले, या निवडणुकीचं नेतृत्व मी करत असल्यामुळे पक्षाला कमी जागा आणि मिळालेल्या पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो, परंतु कमी पडलेली जागा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तसेच पक्षाला माझी एक विनंती आहे की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ उतरायचं आहे, त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाला माझी विनंती आहे की त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं, पूर्ण वेळ काम करण्याची संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या त्या ठिकाणी मला वेळ देता येईल. या संदर्भात आपण केंद्रातील वरिष्ठांशी बोलणार आहोत, असंही फडणवीस म्हणाले. लोकसभा निवडणुकीचा कालचा निकाल सर्वांसाठीच, विशेष करून भाजपसाठी अनपेक्षित होता. देशात आणि राज्यात ज्याप्रमाणे जागा येण्याची आशा होती तशा जागा मिळाल्या नाहीत. दरम्यान राज्यात महायुतीला मिळालेल्या अपयशाची संपूर्ण जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. तसेच काही ठिकाणी आम्ही स्वतः कमी पडलो, परंतु मी हरणारा नसून पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुंबईतील भाजप कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सर्वप्रथम देशाच्या जनतेचे आभार मानतो, कारण पंडित नेहरूनंतर तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान बनण्याचा आशीर्वाद पंतप्रधान मोदींना दिला. 1962 नंतर हे पहिल्यांदा घडतं आणि एनडीएचं सरकार पुन्हा येतंय. विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या तेवढ्या एकट्या भाजपला मिळाल्या आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्यापेक्षाही मोठीच राहिली.
महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही, किंबहुना आमच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा राज्यात मिळाल्यात. आमची लढाई जशी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांची होती तशी काही प्रमाणात नरेटिव्हशी लढाई करावी लागली. त्यामध्ये संविधान बदलणार असा नरेटिव्ह तयार करण्यात आला होता. त्याप्रमाणे तो थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आम्ही अपयशी ठरलो. जनतेनं दिलेला कौल आम्ही मानून पुढच्या तयारीकडे वाटचाल सुरू करणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला एकूण 43.91% मतदान झाले आणि महायुती 43.60%, म्हणजे अर्ध्या टक्क्यांपेक्षा कमी फरक आहे. मतदानाचा विचार केला तर महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाली, महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली, म्हणजे महाविकास आघाडीला 2 लाख मतं जास्त मिळाली आहेत. मुंबईमध्ये महाविकास आघाडीला 4 जागा आणि महायुतीला 2 जागा मिळाल्यात. महाविकास आघाडीला 24,62,000 मते आहेत तर महायुतीला 26,67,000 मतं आहेत, म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला 2 लाख मतं जास्त मिळाली आहेत. 2019चा विचार केला तर 1.5 टक्क्यांनी आमची मते कमी झाली आहेत. त्यामुळे भाजपला एनडीएला महाराष्ट्राने नाकारलंय असा अर्थ होत नाही. समसमान मतं दिली आहेत, परंतु 2019च्या तुलनेने कमी मतं मिळाली आहेत. काही मुद्द्यांमुळे आम्ही मागे पडलो, त्याचे आम्ही आकलन करू. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.